नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत देवाऱ्यामध्ये या सात वस्तू चुकूनही ठेवू नका. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा भरून जाते. यामुळे घरात अडचणी, टेन्शन, त्रास वाढू लागतो. म्हणूनच देवाऱ्यात या सात वस्तू चुकूनही ठेवू नका. त्या वस्तू कोणकोणत्या आहेत याविषयीची माहिती पाहण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, वास्तुशास्त्रानुसार घरातल्या प्रत्येक स्थानाला खूप महत्त्व आहे. विशेषतः आपल्या घरातील देवघर वास्तूमध्ये खूप महत्त्वाचे मानले जाते. आपल्या प्रत्येकाच्या घरात देवघर हे असतंच. देवघराशिवाय आपल्या घराला घरपण येत नाही. त्यामुळे आपण नेहमी जेव्हा घर बांधतो तेव्हा देवघर कसे, कुठे व वास्तुशास्त्रानुसार कसे बनवावे हे सर्व ठरवूनच आपण घराची आखणी करतो. तर मंडळी, घरातील देवघर हे असे ठिकाण आहे जिथून घरासाठी सर्वात सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते. मंदिरातून निघणाऱ्या सकारात्मक ऊर्जेचा लाभ घरातील सर्व लोकांना मिळत असतो. वास्तुशास्त्रातही घरातील देवघर अत्यंत महत्त्वाचे मानले गेले आहे आणि पूजेसंबंधी काही खास नियम वास्तुशास्त्रात सांगितले गेले आहेत. वास्तुशास्त्रानुसार घरातील देवघरात कोणत्या गोष्टी ठेवू नयेत. या वस्तू मंदिरात ठेवल्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा भरून जाते. वास्तुशास्त्रानुसार देवघरामध्ये कोणत्या वस्तू ठेवणे टाळलं पाहिजे. पहिली वस्तू आहे, घरातील देवघरात चुकूनही पितरांच्या फोटो ठेवू नका. असे करणे अत्यंत अशुभ मानले जाते. देवघरात पूर्वजांच्या फोटो लावल्याने देवांचा अपमान होतो, कारण आपले पूर्वज आपल्यासाठी देवासमान असू शकतात, ते देवासमान नाहीत. म्हणूनच आपल्या पितरांच्या फोटो देवाऱ्यात किंवा देवांच्या फोटोच्या शेजारी चुकूनही लावू नका. असे केल्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा भरून जाते आणि आपणास कष्ट सोसावे लागतात. त्याचबरोबर देवघरात वाळलेली व सुकलेली फुलं कधीच ठेवू नका. असे केल्याने घरात नकारात्मक ऊर्जा भरून जाते. त्याचबरोबर देवाऱ्यामध्ये काल लावलेल्या वाती, धूपबत्तीची राखसुद्धा चुकूनही ठेवू नका. असे केल्यामुळे घरात अडचणी वाढू लागतात. देवघरात दोन शंख चुकूनही ठेवू नका. देवघरात शनियंत्रसुद्धा ठेवू नये. देवघरामध्ये खणलेल्या मूर्ती किंवा फोटो चुकूनही ठेवू नका. असं केल्यामुळे आपल्या अडचणीत वाढ होऊ शकते आणि विनाकारण पैसा खर्च होऊ शकतो. यामुळे भंगलेल्या मूर्ती किंवा फोटो चुकूनही देवाऱ्यात ठेवू नका.
तर मंडळी, पूर्वी घरं मोठी होती आणि मोठ्या घरात देवघरसुद्धा मोठे होते. मात्र अलीकडच्या काळात घरं लहान झाली, त्यामुळे देवाराही लहान झाला. परिणामी देवाऱ्याशी संबंधित गोष्टीची काळजी घेणे जिकरीचे ठरते. त्यात महत्त्वाची गोष्ट असते काडीपेटी, जिच्यामुळे नकळत अपघात होऊ शकतो, जो टाळण्यासाठी आठवणीने काही गोष्टी करायला हव्यात. तर मंडळी, आपण देवासमोर एक तुपाचा दिवा आणि एक तेलाचा दिवा लावतो. तसेच देवघर सुवासाने पवित्र व्हावे म्हणून सुगंधी धूप लावतो, अगरबत्ती लावतो. या तिन्ही गोष्टी प्रज्वलित करण्यासाठी काडीपेटीची गरज असते. मात्र ती काडीपेटी देवाऱ्यात ठेवणे वास्तुशास्त्राच्या दृष्टीने चुकीचे ठरते. कोणतीही वस्तू ठेवू नये, जसे की काडीपेटी, वाती, उदबत्तीचे घर, उदबत्तीचा पुडा, हळदी कुंकूच्या पुड्या. या वस्तू नित्य वापराच्या असल्यामुळे त्या काढघाल करताना जर पडल्या तर देवाऱ्याला नुकसान होऊ शकते. देवाऱ्यातील मूर्ती पडू शकतात, एखादी काचेची वस्तू फुटू शकते, एखादी फोटो खाली पडू शकते. त्याचबरोबर दिव्यावर एखादी वस्तू पडून दिवा शांत होतो, दिव्याला धक्का लागू शकतो, देवाऱ्यातील काही वस्तू जळू शकतात. म्हणून देवाऱ्यात फक्त देव ठेवावेत. देवपूजेचे साहित्य वेगळ्या जागी ठेवले पाहिजे. तर मंडळी, देवाराखाली अर्थात जमिनीवर असल्यास देवाव्यतिरिक्त अन्य गोष्टी दुसऱ्या जागी उंच ठिकाणी ठेवावेत. देवघरात दिव्याव्यतिरिक्त अन्य ज्वलनशील गोष्टी ठेवल्या जातात. नकारात्मक ऊर्जा यामुळे वाढू शकते. आर्थिक बाजू आपली कमकुवत होऊ शकते. कुटुंबातील सदस्यांचे आरोग्य बिघडू शकते. घरात वादविवाद होऊ शकतात. यामुळे काडीपेटी, उदबत्तीचे पाकिट, वातीचे पाकिट देवघराजवळ न ठेवता तिथून ठराविक अंतरावर म्हणजे थोडा अंतर ठेवूनच ठेवले पाहिजेत. तर मंडळी, देवाऱ्यात भिजलेले तांदूळ सुद्धा ठेवू नये, यामुळे सुख समृद्धी नष्ट होते. म्हणून देवाऱ्यात अखंड पिवळे तांदूळ ठेवावे, यामुळे घरात अखंड लक्ष्मी निवास करते. तर मंडळी, देवाऱ्यामध्ये कोणकोणत्या वस्तू ठेवणे शुभ मानले जाते? देवाऱ्यात मंगल कलश ठेवावा, त्याचबरोबर पंचदेवी देवता सुद्धा ठेवावेत. पंचदेवी देवता कोण आहेत? शिवलिंग, गणपती, दुर्गा माता, विष्णू भगवान आणि सूर्य भगवान हे पंचदेवी देवता आहेत. हे देवी देवता देवाऱ्यात ठेवल्यामुळे आपल्या घरात कसलीही अडचण येत नाही, आपलं घर सुख समृद्धीने भरून जातं. त्याचबरोबर देवाऱ्यात श्रीयंत्र ठेवावे आणि गजलक्ष्मी सुद्धा ठेवावी. गजलक्ष्मी म्हणजे अशा प्रकारचे हत्ती देवाऱ्यात अवश्य ठेवले पाहिजे. त्याचबरोबर देवाऱ्यात शंख ठेवणे सुद्धा शुभ मानले जाते. देवाऱ्यामध्ये दक्षिणावर्ती शंख अवश्य ठेवला पाहिजे. त्याचबरोबर देवाऱ्यामध्ये घंटी सुद्धा असलीच पाहिजे.
ती पूजा देवाला मान्य होत नाही. म्हणून देवाऱ्यात घंटी अवश्य ठेवली पाहिजे, कारण देवांचं आवाहन करण्यासाठी, देवांना आपल्या घरात बोलावण्यासाठी आपण घंटीचा उपयोग करतो. जर देवाऱ्यात घंटी नसेल तर आपण देवांना कसे बोलवणार? यासाठी देवाऱ्यात घंटी अवश्य असलीच पाहिजे. तर मंडळी, घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहावी म्हणून सहा कवड्या देवाऱ्यात अवश्य ठेवल्या पाहिजेत. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घरावर त्यांचा आशीर्वाद ठेवते. तर मंडळी, देवाऱ्यामध्ये एकाच देवाच्या अनेक मूर्ती चुकूनही ठेवू नका. यामुळे देवपूजेचं पूर्ण फळ आपणास मिळत नाही. म्हणून देवाऱ्यामध्ये एकाच देवाची एकच मूर्ती ठेवावी, हेच आपल्यासाठी शुभकारक ठरू शकते. तर मंडळी, देवाऱ्यामध्ये रिकामा तांब्या चुकूनही ठेवू नका. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये धनाची हानी होऊ शकते. म्हणूनच देवासमोर आपण एक भरलेला तांब्या अवश्य ठेवला पाहिजे. यामुळे सुख समृद्धी टिकून राहते. तर मंडळी, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या देवाऱ्यात आपल्या कुलदैवताची फोटो किंवा मूर्ती असलीच पाहिजे. जर आपल्या देवाऱ्यामध्ये कुलदैवताची फोटो किंवा मूर्ती नसेल तर आपल्या देवपूजेला कुठलाही अर्थ नाही. म्हणून देवाऱ्यामध्ये कुलदैवताची फोटो अवश्य असलीच पाहिजे. त्याचबरोबर कुलदेवीची सुद्धा फोटो अवश्य असलीच पाहिजे, तरच आपणास देवपूजेचं पूर्ण फळ प्राप्त होतं.